विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशी निमित्त आज की नाही आपण मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे की नाही आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजायचे. कधीही शेंगदाणे भाजताना लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे शेंगदाणे छान भाजल्या जातात. इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा हाताने चोळले की लगेच याची साल निघते, म्हणजे समजायचं की हे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. तर आता मी याची साल काढून घेणार आहे सर्व शेंगदाण्यांची. एक नॅपकिन घेतलेला आहे, गरम गरमच आपण याची साल काढून घ्यायची आहे. नॅपकिनवरती शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने शेंगदाणे आपल्याला चोळून घ्यायचे आहेत. खूप सोपी ट्रिक आहे शेंगदाण्याची साल काढायची ही. तुम्ही हातानेही चोळून काढू शकता, पण या पद्धतीने जर तुम्ही शेंगदाण्याची साल काढली ना तर लगेच पटकन निघून जाते. आता बघायची ह्या शेंगदाण्याची की नाही पूर्णपणे साल निघलेली आहे. तर मी आपला एक झाऱ्या घेतलेला आहे, तळण काढतो तो, त्याने की नाही आपल्याला हे असे शेंगदाणे गाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे वरती राहतील आणि जी शेंगदाण्याचा पाला आहे की नाही घाण ती खाली जाईल. तर ही पण एक एकदम सोपी ट्रिक आहे बघा. नाहीतर आपण काय करतो, शेंगदाणे पाकडून घेतो आणि सगळ्या घरभर शेंगदाण्याचा पाला आपल्या टरफारं जे असतात ना ते पसरतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. सर्व शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे मी. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, एक चमचा तूप घालायचा आहे आणि ज्या वाटीनी शेंगदाणे मोजून घेतले होते ना त्याच वाटीनी एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून, किंवा तुम्ही किसूनही घेऊ शकता. आपल्याला की नाही गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे तुपामध्ये. याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आहे, जो घरात आपला साधा गूळ असतो ना तोच वापरलेला आहे. एका पोळपाटाला की नाही तूप लावून घेतले, पोळपाट आणि लाटण्याला. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर बटर पेपरचा वापर करा. ही तयारी आधीच करून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा आपण गूळ वितळलेला आहे बऱ्यापैकी. चिक्कीचा गूळ असेल ना तर आणखी चांगलं, पण आता माझ्याकडे घरात चिक्कीचा गूळ नव्हता म्हणून मी जो आपला घरात साधा गूळ होता ना तोच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ असेल ना तर नक्की चिक्कीचा गुळाचा वापर करा. तो गूळ खूप छान असतो आणि त्याने की नाही चिक्की एकदम मस्त क्रंची तयार होते. तर इथे बघा बऱ्यापैकी आपला हा गूळ वितळलेला आहे आणि पाकही तयार होत आलेला आहे. आता आपण चेक करूया पाक तयार झालाय की नाही तो. डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि याची आपल्याला एक गोळी बनवून घ्यायची आहे. इथे बघा याची गोळी तर तयार झालेली आहे, पण थोडंसं आणखी चिकट वाटतंय मला.
गुळाचा पाक करताना की नाही गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला.
आणखी एक अर्धा मिनटं मी गूळ शिजू देणार आहे. तर इथे बघा एक अर्धा मिनटं गूळ शिजू दिलेला आहे मी. आता आपण चेक करूयात. पाण्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आणि याची छान अशी गोळी तयार झाली ना कडक, की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. हा आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. बघा इथं गोळीचा आवाज येतोय, एकदम खटखट आवाज येतोय, म्हणजे की आपला हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. असाच आपल्याला पाक हवा आहे. आता ही प्रोसेस लगेच करायची आहे. साल काढलेले शेंगदाणे की नाही आपल्याला लगेच या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं बिलकुल वेळ न घालवता की नाही अगदी पटकन आपल्याला हात चालवायचा आहे. छान असं मिक्स करून घेतलं आहे. आधीच मी पोळपाट बेलण्याला की नाही तूप लावून घेतलेलं होतं, तर ती तयारी आधीच करून ठेवायची. आता की नाही लगेच हे जे मिश्रण आहे ना आपण यावरती काढून घेणार आहोत आणि लगेच पसरून घ्यायचं आहे. इथे फक्त पटपट हात चालवायचं काम करायचं आहे आपल्याला, वेळ न घालवता. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही शेंगदाण्याची चिक्की तयार होते. तर इथे बघा मस्त असं पसरून घेतलेलं आहे मी. गरम गरमच आपल्याला हे लगेच पसरून घ्यायचं आहे, कारण की हे लगेच थंड होतं आणि लगेच घट्ट येतं. इथं तुम्ही हाताने थापू शकता, फक्त हाताला की नाही थंड पाण्याचा वापर करा, नाहीतर हे खूप गरम असतं. त्यामुळे थंड पाण्याचा हात आपल्याला घ्यायचा आहे थंड पाण्यामध्ये आणि दाबून घ्यायचा आहे. आणि लगेच गरम असतानाच आपल्याला याच्या वड्याही पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा आवडतील तशा छोट्या मोठ्या वड्या पाडून घ्या तुम्ही. आणि एक 10 मिनिटांनी बघू शकता मस्त अशी आपली ही शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे, गूळ शेंगदाण्याची. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथं मस्त अशी आपली गूळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये कुणालाही जमेल इतकी सोपी ही शेंगदाण्याची चिक्की आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये मी हे शेंगदाण्याची चिक्की बनवलेली आहे. बघा मस्त अशी परफेक्ट अशी शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.